नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं Safar katha wishvachi दर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत कादंबरीच्या सफरीवर. आपण पाहत आहोत गोबरचा प्रवास, भाग 13वा. गोबर भल्या पहाटे अंधार असतानाच उठला आणि त्याने कोदईचा निरोप घेतला. त्याचं लग्न झालं आहे हे सगळ्यांनाच कळलं होतं, त्यामुळे मग त्याबद्दल काहीच चर्चा झाली नाही. त्याचं शील, त्याचा स्वभाव यामुळे सगळं घर त्याच्यावर मुग्ध झालं. कोदाईच्या आईला त्याने इतक्या गोड आवाजात तिच्या मातृपदाची थोरवी ऐकवत असा काही उपदेश केला की तिने प्रसन्न होऊन त्याला आशीर्वाद दिला. गोबर जेव्हा निघाला तेव्हा त्या म्हातारीने सातूच्या पिठात खांडसरी मिसळून त्याला खायला दिली. गावातही आणखीही अनेक माणसं मजुरीच्या शोधात शहरात निघाली होती. गप्पा मारता मारता रस्ता सरला. 9 वाजता ते सगळे अमिनाबादच्या बाजारात पोहोचले. गोबर हैराण झाला. इतके सगळे लोक नगरात कुठून आले? माणसावर माणूस पडण्याची वेळ आली होती. त्या दिवशी बाजारात 400-500 तरी मजूर असतील. गवंडी, सुतार, लोहार, बेलदार, खाट विणणारे, टोपल्या वाहून नेणारे, पाथरवट सगळेच जमले होते. लोकांची इतकी गर्दी पाहून गोबर निराश झाला. इतक्या मजुरांना कुठून काम मिळणार? शिवाय त्यांच्या हातात कुठलं अवजारही नव्हतं. कुणाला काय माहिती असणार की तो काय काम करू शकतो? त्याला कोण कशाला ठेवेल? अवजार नसताना त्याला कोण विचारणार? हळूहळू एकेका मजुराला काम मिळत गेलं. काही लोक निराश होऊन घरी परत निघाले. काही वृद्ध, बेकार, कुचकामी लोक उरले. त्यांना कोणी विचारणारं नव्हतं. त्यांच्यात गोबर देखील होता, पण आज त्याच्याजवळ खायला होतं, त्यामुळे तसं दुःख नव्हतं. एवढ्यात मिर्झा खुर्शीद मजुरांच्यात येऊन मोठ्या आवाजात म्हणाले, ज्यांना 6 आणे रोजावर काम करायचं आहे त्यांनी माझ्याबरोबर यावं. सगळ्यांना 6 आणे मिळतील. 5 वाजता सुट्टी मिळेल. 10-5 गवंडी आणि सुतार सोडले तर सगळेच्या सगळे त्यांच्याबरोबर जायला तयार झाले. एका म्हाताऱ्याने विचारलं, मालक, कोणतं काम करायचं आहे? मिर्झाने जे काम सांगितलं ते ऐकून सगळे चकित झाले. केवळ कबड्डी खेळायची होती. हा कसला माणूस जो कबड्डी खेळण्यासाठी 6 आणे रोजगार देतोय? वेडबीड तर लागलं नाही ना? खूप धन असेल तर माणूस वेडा होतो. खूप वाचन शिक्षण झालं तरी माणूस वेडा होतो. काही लोकांना शंका आली, ही मस्करी तर नसेल? इथून घरी येऊन जाऊन सांगतील काही काम नाही, तर कोण त्यांचं काय करू शकणार? त्याने आमच्याकडून कबड्डी खेळून घ्यावी, लपंडाव किंवा विट्टीदांडू, मजुरी आगावी द्यावी म्हणजे झालं. असल्या झक्कड माणसाचा काय भरोसा?
गोबरने घाबरत घाबरत म्हटलं, मालक, माझ्याजवळ खाण्यासाठीही काहीच पैसे नाहीत. थोडे पैसे मिळाले तर काहीतरी आणून खाईन. मिर्झाने पटकन 6 आणे काढून त्याच्या हातावर ठेवले आणि सगळ्यांना ललकारत म्हणाले, मजुरी जाता जाता सगळ्यांना रोख दिली जाईल, त्याची चिंता करू नका. मिर्झा साहेबांनी शहराबाहेर थोडीशी जमीन घेऊन ठेवली होती. मजुरांनी जाऊन पाहिलं, खूप मोठं आवार होतं. त्यात एक छोटीशी गवताची झोपडी होती. त्यात 3-4 खुर्च्या होत्या आणि एक टेबल. टेबलावर काही पुस्तके होती. लता वेलींनी घेरलेली ही झोपडी मोठी सुंदर दिसत होती. आवारात एका बाजूला आंबे, लिंब, पेरू यांची झाडं होती. दुसऱ्या बाजूला काही फुलांची. बराच भाग पडीक होता. मिर्झांनी सगळ्यांना ओळीत उभं केलं आणि मजुरी वाटली. आता त्यांच्या वेडेपणाबद्दल कुणाच्याच मनात संदेह राहिला नाही. गोबरला आधीच पैसे मिळाले होते. मिर्झांनी त्याला बोलावून झाडांना पाणी घालण्याचं काम सांगितलं. त्याला मनातून थोडा रागच आला. शक्य असतं तर एकेका म्हाताऱ्याला उचलून त्याने जमिनीवर पटकलं असतं. पण काही बिघडत नाही. खूप कबड्डी खेळलाय आत्तापर्यंत. पैसे तर पूर्ण मिळाले. आज कितीतरी युगांनंतर या म्हाताऱ्यांना कबड्डी खेळण्याचं सौभाग्य प्राप्त होतंय. त्यांच्यामध्ये अनेकजण असे होते की त्यांना आठवलंही नव्हतं की कधी काळी आपण कबड्डी खेळलो होतो की नाही. शहरात दिवसभर खपत राहायचे. रात्री उशिरा घरी यायचे. ओलं कोरडं जे असेल ते खायचे आणि पडून राहायचे. सकाळ झाली की पुन्हा तेच चक्र. जीवन नीरस, निरानंद, एक साच्याचं झालं होतं. आज संधी मिळाली आणि म्हातारेसुद्धा तरुण झाले. अर्धमेले म्हातारे अस्थिपंजर घेऊन तोंडात दात नाहीत, पोटात आतडं नाही असे म्हातारे जांगावर धोतर आणि लुंगी चढवून मांड्या ठोकून ठोकून उसळत होते. जसं काही म्हाताऱ्या हाडात तारुण्य घुसलं होतं. झटपट पार्ट्या पडल्या. दोन नायक बनले. भिडूंची निवड होऊ लागली आणि 12 वाजता खेळायला सुरुवात झाली. हिवाळ्यातलं शीतल ऊन अशा प्रकारच्या खेळांसाठी आदर्श ऋतू आहे. इकडे मैदानाच्या फाटकाशी मिर्झासाहेब प्रेक्षकांना तिकिटे वाटत होते. त्यांच्यावर अशा तऱ्हेची लहर नेहमीच स्वार होते. धनिकांकडून पैसे घेऊन गरिबांना वाटणं यासाठी ते काही ना काही कल्पना लढवत असतात. वृद्धांच्या कबड्डीच्या सामन्याची जाहिरात अनेक दिवसांपासून होत होती. मोठे मोठे पोस्टर लावले गेले. पत्रकं वाटली गेली. हा खेळ अगदी वेगळा असेल. अभूतपूर्व भारतातील वृद्ध आजही कसे धष्टपुष्ट आहेत हे ज्यांना बघायचं असेल त्यांनी इकडे या. आपले नेत्र तृप्त होतील.
जे हे सामने पाहणार नाहीत ते नंतर पस्तावतील. परत मिळणार नाही. तिकिटं 10 रुपयांपासून 2 आण्यांपर्यंत होती. 3 वाजता सारं मैदान भरून गेलं. मिस मालती, मेहता, खन्ना, तंखा, रायसाहेब सगळे आले होते. खेळ सुरू झाला तेव्हा मिर्झा मेहतांना म्हणाले, या डॉक्टरसाहेब, एक डाव तुमचा आमचाही होऊन जाऊ दे. मिस मालती म्हणाली, फिलॉसॉफरची जोड तर फिलॉसॉफरशीच होणार ना? मिर्झा आपल्या मिशांवर ताव मारत म्हणाले, मग आपल्याला काय वाटतं, मी फिलॉसॉफर नाही? माझ्याजवळ तसं सर्टिफिकेट नाही, पण मी फिलॉसॉफरच आहे. मेहताजी, आपण माझी परीक्षा घेऊ शकता. मालतीने विचारलं, बरं सांगा, आपण आयडिओलॉजिस्ट की मटेरियलिस्ट? मी दोन्ही नाही. असं कसं? तसंच आहे. जेव्हा जसा प्रसंग असेल तसा बनतो. मग तुमचं असं निश्चित मत, विचार, निर्णय असा नाही? ज्या गोष्टींचा आतापर्यंत कधीच निर्णय झाला नाही आणि होऊही शकणार नाही, त्याचा निर्णय मी बापडा काय घेणार? बाकीचे लोक डोळे फोडून फोडून आणि पुस्तके चाटून चाटून ज्या निर्णयावर येऊन पोहोचतात तिथे मी तसाच येऊन पोहोचलो. आपणच सांगा, कोणत्याही फिलॉसॉफरने अक्कल लढवण्याशिवाय दुसरं काय केलं? डॉक्टर मेहतांनी आपल्या कुर्त्याची बटणं काढत म्हटलं, चला, तुमचा आणि आमचा डाव होऊन जाऊ द्या. कोणी मानोत न मानोत, मी आपल्याला फिलॉसॉफर मानतो. मिर्झांनी खन्नांना विचारलं, आपल्यासाठीही जोड शोधू? मालती म्हणाली, हं हं, यांना तंखांबरोबर जरूर घेऊन जा. मिर्झा रायसाहेबांना म्हणाले, आपल्यासाठी जोड शोधू? रायसाहेब म्हणाले, माझी जोड ओंकारनाथांशी आहे, पण ते इथे कुठे दिसत नाहीत. मिर्झा आणि मेहता केवळ जांघिया घालून उघड्या शरीराने मैदानात गेले. लोक म्हाताऱ्या खेळाडूंकडे पाहून हसत होते, टाळ्या वाजवत होते, शिव्या देत होते, ललकारत होते, पैजा लावत होते. वा, ह्या म्हाताऱ्याकडे बघा, किती रुबाबात निघालाय. जसा काही सगळ्यांना मारूनच परत येईल. अच्छा, दुसरीकडूनही त्याचाच दादा निघाला की. दोघेही कसे पवित्रे बदलतायत बघा. या हाडात अद्यापही किती जोर आहे. या लोकांनी जेवढं तूप खाल्लंय तेवढं पाणीदेखील आम्हाला मिळत नाही. लोक म्हणतात भारत श्रीमंत होतोय. होत असेल. आम्ही एवढंच बघतोय. या म्हाताऱ्यांमध्ये जेवढा चिवटपणा आणि जिवटपणा आहे तेवढा आजच्या तरुणांमध्ये मिळणं मुश्किल आहे. त्या तिकडच्या म्हाताऱ्याने इकडच्याला दाबलं. बिचारा सुटण्यासाठी केवढी धडपड करतोय. पण आता नाही जाऊ शकणार बच्चमजी.
एकाला तिघांनी धरलंय. अशा तऱ्हेने लोक आपली आवड, तन्मयता जाहीर करत होते. त्यांचं सारं लक्ष मैदानाकडे होतं. खेळाडूंचे आघात, प्रतिघात, उसळणं, उड्या मारणं, त्यांचं मरणं, पुन्हा जिवंत होणं हे सगळं प्रेक्षक खेळाशी एकरूप होऊन पाहत होते. कधी चारी बाजूनी खदाखदा हसल्याचा आवाज यायचा. कधी कुठे अन्याय, कपट, गडबड गोंधळ दिसला तर सोड सोड, सोडून दे चा आरडाओरडा व्हायचा. काही लोक संतापाने पंचांशी यायचे. पण जे थोडे लोक जास्त पैशाची तिकिटे घेऊन मोठ्या तंबूत बसले होते ते काही खेळात विशेष रस घेत नव्हते. ते यापेक्षा अधिक महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा करत होते. खन्नांनी जिंजरचा ग्लास रिकामा केला आणि सिगरेट पेटवत रायसाहेबांना म्हणाले, मी आपल्याला बोललोच, यापेक्षा कमी व्याजाने रक्कम देण्यास बँक तयार होणार नाही. आपल्यालाच मी ही सवलत दिली आहे, कारण आपल्यासोबत घराचा व्यवहार आहे. रायसाहेबांनी आपलं हसू मिशात लोटत म्हटलं, हा खासा न्याय आहे तुमचा. घरातल्या लोकांच्या उरातच सुरी खुपसायची नीती आहे ही. हे काय बोलता आहात आपण? बरोबरच बोलतोय. सूर्यप्रताप सिंहांकडून आपण केवळ 7% घेतलेत. माझ्याकडून 9% मागताय आणि वर उपकार केल्याचं दाखवताय. काय बरोबर आहे ना? त्या अटींवर मी आपल्याकडूनही तेवढंच व्याज घेईन. आम्ही त्यांची इस्टेट गहाण ठेवली आहे आणि बहुधा ती इस्टेट पुन्हा त्यांच्या हाती लागणार नाही. 9% व्याज देण्यापेक्षा माझी नको असलेली काही इस्टेट मी विकेन. जॅक्सन रोडवरची माझी ती कोठी विकायची मला मदत करा. कमिशन घ्या त्याचं आपण. ती कोठी सहजपणे विकली जाणं थोडी कठीण वाटतंय. तरीही बघेन आपल्याला त्याची किती अपेक्षा आहे. रायसाहेबांनी 1,25,000 सांगितले. त्याच्याजवळ 15 बिघे जमीनही आहे. खन्ना स्तंभित झाले. म्हणाले, आपण 15 वर्षापूर्वीचं स्वप्न बघता आहात. सध्या स्थावर इस्टेटची किंमत 50% घटली आहे. रायसाहेबांना त्यांचं बोलणं चुकीचं वाटलं. ते म्हणाले, तसं नाही. 15 वर्षापूर्वी याची किंमत 1.5 लाख होती. मी खरेदी करणाऱ्यांच्या शोधात राहीन, पण माझं कमिशन 5% असेल. इतरांकडून कदाचित 10% घेत असाल. काय करणार इतके रुपये घेऊन? आपल्याला योग्य वाटतील तेवढे द्या. आता खुश? साखर कारखान्याचे हिस्से आपण अद्याप खरीदले नाहीत. आता खूप थोडे शिल्लक आहेत. नंतर हात चोळत बसावं लागेल. इन्शुरन्स पॉलिसीदेखील आपण घेतली नाहीत. आपल्याला टाळाटाळ करायची फार वाईट सवय आहे. स्वतःच्या फायद्याच्या गोष्टीमध्येच इतकी टाळाटाळ तर दुसऱ्यांना आपल्यापासून काय फायदा देणार? म्हणून म्हणतात, ज्याचं राज्य असतं त्याची अक्कल चरायला जाते, ते खोटं नाही. मला शक्य झालं असतं तर मी संबंधितांची राज्य जप्त केली असती.
मिस्टर तंखा मालतीवर जाळं फेकत होते. मालतीने स्पष्टपणे सांगितलं की ती इलेक्शनच्या कटकटीत पडू इच्छित नाही. पण तंखा इतके सहजपणे हार मानणाऱ्यातले नव्हते. आपली कोपरं टेबलावर टेकवत म्हणाले, या गोष्टीचा आपण पुन्हा फेरविचार करा. मी म्हणतो आपल्याला अशी संधी पुन्हा मिळणार नाही. चंदा राणेसाहेबांना आपल्या तुलनेत रुपयात एक आणासुद्धा चान्स नाही. माझी इच्छा अशी आहे की कौन्सिलमध्ये अशा लोकांनी जायला हवं की ज्यांनी जीवनात काहीतरी अनुभव प्राप्त करून घेतलाय. मालतीने पिच्छा सोडवण्यासाठी म्हटलं, पण साहेब, इलेक्शनमध्ये खर्च करण्यासाठी माझ्याकडे 10-20 हजार आहेत कुठे? राणेसाहेब 2-4 लाख खर्च करू शकतील. मलाही वर्षात 1000-500 रुपये त्यांच्याकडून मिळतात. ही रक्कमसुद्धा हातातून निघून जायची. प्रथम आपण हे सांगा की आपण जाऊ इच्छिता की नाही? जाऊ इच्छिते, पण फ्री पास मिळाला तरच. मग ती जबाबदारी माझी. आपल्याला फ्री पास मिळेल. नाही नाही, क्षमा करा. हरण्याची दुर्दशा मी नाही ओढवून घेऊ शकत. जेव्हा राणेसाहेब पैशाची थैली उघडतील तेव्हा एक एक मताला एक एक अशर्फी मोजली जाईल. तेव्हा कदाचित आपणही त्यांनाच मत द्याल. आपल्याला काय वाटतं, इलेक्शन केवळ पैशामुळे जिंकता येतं? नाही नाही, व्यक्तीलाही महत्त्व आहेच. पण मी तरी एकदा जेलमध्ये जाण्याशिवाय आणखी कोणती समाजसेवा केली आहे? आणि खरं विचाराल तर त्यावेळीही माझ्या स्वार्थासाठीच गेले होते. ज्याप्रमाणे रायसाहेब आणि खन्ना गेले होते त्याचप्रमाणे. या काळातील संस्कृतीचा आधार धन आहे. विद्या, सेवा, कुल, जाती सगळे धनापुढे त्याज्य आहेत. कधीकधी इतिहासात असं घडतं की धनाला चळवळीपुढे खाली मान घालावी लागते. पण ते झाले अपवाद. मी माझंच सांगते. कुणी गरीब रुग्ण आला तर त्याला तासनतास बसवून ठेवते. त्याच्याशी बोलतसुद्धा नाही. पण कुणी महिला गाडी घेऊन आली तर दारापाशी जाऊन तिचं स्वागत करते आणि तिची अशी काही पूजा करते की जणू ती देवीच आहे. माझी राणेसाहेबांशी मुळीच बरोबरी होऊ शकत नाही. ज्या तऱ्हेची कौन्सिल बनते आहे तिथे राणेसाहेबच जास्त उपयुक्त आहेत. तिकडे मैदानात मेहतांची टीम कमजोर होताना दिसत होती. निम्म्यापेक्षा जास्त भिडू मेले होते. मेहतांनी आपल्या जीवनात कधी कबड्डी खेळली नव्हती. मिर्झा या खेळात निपुण होते. मेहतांची सुट्टी अभिनयाच्या अभ्यासात सरायची. विविध भूमिकात रंग भरण्यात, त्यांच्याशी एकरूप होण्यात ते भल्याभल्यांना चकित करायचे. मिर्झांचं सारं आकर्षण आखाड्यात होतं, पैलवानकीत होतं आणि पऱ्यांमध्येही होतं. मालतीचं लक्ष तिकडेही लागलं होतं. उठून रायसाहेबांना म्हणाली, मेहतांची पार्टी चांगलीच मार खाते आहे. रायसाहेब आणि खन्ना इन्शुरन्सबद्दल बोलत होते.
रायसाहेब या प्रसंगाने विटले होते. मालतीने जसं काही त्यांना या प्रसंगातून सोडवलं. ते उठून म्हणाले, खरं आहे, त्यांची पार्टी मार खातेय. मिर्झा निष्णात खेळाडू आहे. मेहताला काय सनक आली कुणास ठाऊक. उगीचच स्वतःच हसू करून घेतलं. यात हसू कसलं? थट्टा मस्करी मजाच तर आहे. मेहतांच्या पार्टीतला जो बाहेर पडतो तो मरतोच. एका क्षणानंतर तिने विचारलं, यात हाफ टाईम नसतं? खन्नांनी चिडवलं, आता तर खेळच संपत आलाय. मिर्झांनी मेहतांना दाबून धरलं आणि मेहताची छी छी करतील तेव्हा खरी मजा येईल. मी तुम्हाला नाही, रायसाहेबांना विचारलं. रायसाहेब म्हणाले, या खेळात हाफ टाईम? एकच तर गडी समोर येतो. अच्छा, मेहतांकडचा आणखी एक भिडू मेला. खन्ना म्हणाले, आपण बघत राहा. अशा तऱ्हेने एक एक करत सगळे मरतील आणि शेवटी मेहतासुद्धा मरतील. मालती जळफळत म्हणाली, आपली हिंमत झाली नाही खेळायला जायची. मी गावंढळांचा खेळ खेळत नाही. माझ्यासाठी टेनिस आहे. टेनिसमध्ये मी तुम्हाला शेकडो गेम दिले आहेत. आपल्याशी जिंकण्याचा दावाच कधी केलाय? दावा असेल तर मी तयार आहे. मालती त्यांना फटकारून आपल्या जागी येऊन बसली. मेहतांबद्दल कुणालाच सहानुभूती नाही. कुणी असंही म्हणत नाहीत की आता खेळ संपवा. मेहतासुद्धा अजब आहेत. मूर्खच म्हणायचे. काहीतरी कपट का करत नाहीत? इथे आपली न्यायप्रियता दाखवतायत. आता पराभूत होऊन परततील. तेव्हा सगळीकडून टाळ्यांचा वर्षाव होईल. आता आणखी फार तर 20 माणसं त्यांच्याकडे असतील. लोक किती खुश होतायत. जसजसा शेवट जवळ येत चालला तसे तसे लोक अधीर होत गेले. पुढे पुढे आखलेल्या मैदानाच्या दिशेने सरकू लागले. दोऱ्या वगैरे लावून खेळाची जागा बंदिस्त केली होती. लोकांनी काठ्या मोडल्या. स्वयंसेवक त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते. पण उत्सुकतेपोटी लोकांना असा उन्माद चढला होता की ती आवरता आवरेनात. त्यांचं उधाण अंतिम बिंदूपर्यंत येऊन पोहोचलं होतं आणि आता मेहता एकटेच उरले होते. त्यांना आता बहिऱ्याचा पार्ट करावा लागणार होता. आता सगळी मदार त्यांच्यावरच होती. ते आऊट न होता आपल्या पार्टीत परत आले तर त्यांचा पक्ष वाचेल, नाहीतर पराभूत होऊन अपमान आणि लज्जेसहित त्यांना परतावं लागेल. ते दुसऱ्या पार्टीतल्या जितक्या खेळाडूंना शिवून आपल्या पार्टीत परततील तितके त्यांचे भिडू मरतील व तितके मेहतांच्या पार्टीतले भिडू जिवंत होतील. सगळ्यांचे डोळे मेहतांवर खिळले होते. मेहता निघाले. लोकांनी येऊन कबड्डीचं मैदान घेरलं. अगदी टोकाची तन्मयता होती. मेहता अगदी शांत भावाने शत्रूच्या पार्टीत जात होते. त्यांची गती लोकांमध्ये प्रतिबिंबित झाली आहे. कोणाची मान वाकडी झाली आहे, कोणी पुढे झुकलं आहे. वातावरण गरम झालं. पारा ज्वालाग्राही बिंदूशी येऊन पोहोचला. मेहता शत्रुदलात घुसले. भिडू मागे मागे जात चालले. त्यांचं संघटन इतकं दृढ आहे की मेहतांच्या पकडीत वा स्पर्शात कुणीच येत नाही.
खूप लोकांना वाटत होतं की मेहता आपल्या पक्षातल्या 5-10 भिडूंना तरी जिवंत करणार. ते निराश होऊ लागले होते. एवढ्यात मिर्झांनी एक उडी मारली आणि मेहतांची कंबर धरली. मेहतांनी स्वतःला त्यांच्या पकडीतून सोडवण्यासाठी खूप जोर लावला. मिर्झांना मधल्या रेषेपर्यंत खेचत आणलं. लोकांचा उन्माद अनावर झाला. आता खेळाडू आणि प्रेक्षक कोण हेच समजणं अवघड होऊन गेलं. सगळीच सरमिसळ झाली. मिर्झा आणि मेहता यांच्यात जसं काही मल्लयुद्ध होऊ लागलं. मिर्झांच्या बाजूचे अनेक म्हातारे येऊन मेहताला चिकटले. मेहता गुपचूप जमिनीवर पडले. कशाही तऱ्हेने आणखीन दोन हात खेचत तो रेषेपर्यंत पोहोचू शकला तर त्याच्याकडचे 50 भिडू जिवंत होतील. पण तो इंचभरही सरकू शकत नव्हता. मिर्झा त्याच्या अंगावर बसलेत. मेहतांचं तोंड लाल झालं. डोळे मृगातल्या किड्यासारखे झाले. घाम टपकतोय. मिर्झा त्यांच्या स्थूल शरीराचा भार त्यांच्या पाठीवर टाकत आहेत. मालती जवळ येऊन म्हणाली, मिर्झाजी, हे योग्य नाही. मॅच ड्रॉ झाली आहे. खुर्शीदनी एक धपका घालत म्हटलं, जोपर्यंत हा ची म्हणत नाही तोपर्यंत याला सोडणार नाही. हा ची का म्हणत नाही? मालती आणखी पुढे जात म्हणाली, छी म्हणवून घेण्यासाठी आपण एवढी जबरदस्ती करू शकत नाही. मिर्झा मेहतांच्या पाठीवर उसळत म्हणाला, नक्कीच करू शकतो. आपण यांना ची म्हणायला सांगा, मी लगेच उठतो. मेहतांनी पुन्हा एकदा उठण्याचा प्रयत्न केला, पण मिर्झांनी त्यांची मान दाबली. मालतीने त्यांचा हात ओढण्याचा प्रयत्न केला. हा खेळ नाही, शत्रुत्व आहे. तसं म्हणा, आपण सोडणार नाही. त्याचवेळी जसा काही भूकंप झाला. मिर्झासाहेब जमिनीवर पडले होते आणि मेहता पळत पार्टीकडे जात होते. हजारो लोकांनी टोप्या, पगड्या, काठ्या उडवल्या. हा कायापालट कसा झाला कोणी समजू शकलं नाही. मिर्झांनी मेहतांना वर उचलले आणि तसेच तंबूकडे आले. प्रत्येकाच्या तोंडी होतं, डॉक्टरसाहेबांनी बाजी मारली आणि प्रत्येकजण हरलेला डाव एकाएकी कसा पालटला याबद्दल विस्मित होता. मेहतांचं धैर्य आणि जिवटपण याची सारेजण वाखाणणी करत होते. मजुरांसाठी आधीपासूनच नारंगी मागवून ठेवली होती. त्यांना एक एक नारंगी देऊन निरोप देण्यात आला. तंबूत पाहुण्यांच्या चहापाण्याची व्यवस्था केलेली होती. मेहता आणि मिर्झा एकाच टेबलावर समोरासमोर बसले. मालती मेहतांच्या शेजारी बसली. मेहता म्हणाले, आज मी एक नवीन अनुभव घेतला. स्त्रीची सहानुभूती पराजयाला विजयात बदलू शकते. मिर्झांनी मालतीकडे पाहिलं. अच्छा, असं होतं तर. तरी मी हैराण झालो होतो. आपण एकाएकी वर कसे उठलात? मालती शरमेने लाल झाली. म्हणाली, आपण मोठे बेमुहूर्तखोर आहात. मला आज कळलं.
चूक यांची होती. हे ची का म्हणाले नाहीत? आपण माझा जीव घेतला असतात तरी मी ची म्हणालो नसतो. थोडा वेळ मित्रांच्यात गप्पा गप्पा झाल्या. मग धन्यवाद आणि अभिनंदनाची भाषणे झाली. मग एकेक जण निरोप घेऊ लागले. मालतीला एक व्हिजिट करायची होती. ती पण गेली. केवळ मिर्झा आणि मेहता राहिले. त्यांना अजून स्नान करायचं होतं. मातीने माखले होते. कपडे कसे घालणार? गोबर पाणी ओढून घेऊन आला आणि दोघे दोस्त स्नान करू लागले. मिर्झांनी विचारलं, विवाह कधी होणार? मेहतांनी आश्चर्याने म्हटलं, कुणाचा? आपला. माझा विवाह? कुणाबरोबर? वाह, आपण असे उडताय ही काय लपवायची गोष्ट आहे? नाही नाही, मी खरंच सांगतो. मला खरंच माहीत नाही. माझा विवाह होणार आहे? मग आपल्याला काय वाटतं? मिस मालती आपली कॅम्पॅनियन बनून राहील? मेहता गंभीरपणे म्हणाले, आपला विचार अगदी चुकीचा आहे. मिस मालती सुंदर आहे, आनंदी आहे, समजूतदार आहे, प्रसिद्ध आहे. आणखी देखील तिच्यात कितीतरी गुण आहेत. पण मी माझ्या जीवनाच्या जोडीदारात जी गोष्ट पाहू इच्छितो ती तिच्यात नाही आणि नव्याने निर्माणही होऊ शकणार नाही. माझ्या दृष्टीने स्त्री म्हणजे सुशीलता आणि त्यागाची मूर्ती. ती न बोलता आपल्या समर्पणाने स्वतःला पूर्णपणे मिटवून पतीच्या आत्म्याचा एक अंश बनते. देह पुरुषाचा असतो, पण आत्मा स्त्रीचा होतो. आपण विचाराल, मग पुरुष का नाही स्वतःला मिटवत? स्त्रीपासूनच ही आशा का ठेवतो? पुरुषात ते सामर्थ्य नाही. त्याने स्वतःला मिटवलं तर तो शून्यच होईल. तो कुठल्यातरी गुहेत जाऊन बसेल आणि परमात्म्याला भेटण्याची स्वप्न बघेल. तो तेजप्रधान जीव आहे आणि अहंकाराने असं समजतो की तो ज्ञानाचा पुतळा आहे. ईश्वरात लीन होण्याची कल्पना तो करतो. स्त्री पृथ्वीप्रमाणे धैर्यवान, शांतिसंपन्न आहे, सहिष्णू आहे. पुरुषात स्त्रीचे गुण येतात तेव्हा तो महात्मा बनतो. स्त्रीमध्ये पुरुषाचे गुण येतात तेव्हा ती कुलटा बनते. जी सर्वांशाने स्त्री आहे अशा स्त्रीकडे पुरुष आकर्षित होतो. मालतीने मला अद्याप आकर्षित केलं नाही. मी आपल्याला कोणत्या शब्दात सांगू की स्त्री माझ्या नजरेसमोर कशी आहे? की मी तिला मारलं तरी प्रतिहिंसेचे भाव तिच्या मनात निर्माण होणार नाहीत. मी तिच्या डोळ्यासमोर दुसऱ्या एखाद्या स्त्रीवर प्रेम केलं तरी तिच्या मनात ईर्ष्या निर्माण होणार नाही. अशी स्त्री मिळाली तर तिच्या चरणावर लोळण घेईन आणि तिला मी स्वतःला समर्पित करीन. मिर्झा मान हलवत म्हणाले, या दुनियेत अशी स्त्री क्वचितच मिळेल. मेहतांनी हात आपटत म्हटलं, एक नाही हजारो असतील. अन्यथा ही दुनिया विरान झाली असती.
असं एखादं उदाहरण सांगा. मिसेस खन्नांचंच बघा ना. पण खन्ना? खन्ना अभागी आहेत. हिऱ्याजवळ असूनही त्याला ते काचेचा तुकडा समजतात. जरा विचार करा, केवढा त्याग आहे. तसंच खूप प्रेमही आहे. खन्नांच्या रूपासक्त मनात त्यांच्यासाठी मोहरीएवढंही स्थान नाही. पण आज खन्नांवर कोणतीही अडचण आली तरी ते त्यांच्यावरून स्वतःला ओवाळून टाकतील. खन्ना आंधळे झाले, त्यांना महारोग जडला तरीही त्यांच्या निष्ठेत, वागण्यात, प्रामाणिकपणात, इमानदारीत जराही फरक पडणार नाही. सध्या खन्नांना त्यांची कदर नाही. पण आपण बघा, एक दिवस खन्ना त्यांचे चरण धुवून ते तीर्थ पितील. खुर्शीदनी दाढीवरून हात फिरवत म्हटलं, आपले विचार अगदी योग्य आहेत. अशी स्त्री जर कधी कुठे मिळाली तर मीही शादी करेन. पण मला आशा नाही आहे की अशी कुणी मिळेल. मेहता हसून म्हणाले, आपणही शोधत राहा, मीही शोधत राहतो. न जाणो कधीतरी नशीब जागं होईल. पण मिस मालती आपल्याला सोडणार नाही, हवं तर लिहून देतो. अशा स्त्रियांच्या बाबतीत मी केवळ मनोरंजन करू शकतो, विवाह नाही. विवाह म्हणजे आत्मसमर्पण. विवाह आत्मसमर्पण आहे तर प्रेम काय आहे? प्रेम जेव्हा आत्मसमर्पणाचं रूप घेतं तेव्हा विवाह होतो. त्यापूर्वी ते केवळ भोगविलास असतं. मेहतांनी कपडे चढवले आणि ते निघून गेले. संध्याकाळ झाली होती. मिर्झांनी जाऊन बघितलं, गोबर अजूनही झाडांना पाणी देत होता. मिर्झा प्रसन्न होऊन म्हणाले, जा आता, तुझी सुट्टी. उद्या पुन्हा येशील? गोबर कातर आवाजात म्हणाला, मालक, कुठेतरी नोकरी करायची इच्छा आहे. नोकरी करायची असेल तर मी तुला ठेवून घेईन. किती मिळतील हुजूर? तू मागशील तेवढे. मी काय मागू? आपल्याला योग्य वाटतील तेवढे द्या. मी तुला 15 रुपये देईन. मग तुझ्याकडून खूप कसून काम करून घेईन. गोबरला कष्टाची भीती वाटत नव्हती. त्याला पैसे मिळाले तर तो आठही प्रहर कामाला तयार होता. 15 रुपये मिळाले तर काय, तो आपले प्राणसुद्धा देईल. म्हणाला, माझ्यासाठी जागा मिळेल? तिथेच पडून राहील. हो हो, जागेची सोय मी करेन. या झोपडीच्या एका बाजूला तू झोप. गोबरला जसा काही स्वर्ग मिळाला. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. गोबरचा पुढचा प्रवास पाहूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.